बाहेर पाऊस असला की वातावरण कसं थंडगार झालेलं असतं आणि वातावरण थंडगार झालं की आपल्याला ना चमचमीत पदार्थ खाण्याची इच्छा होते. त्यात आपण घरामध्ये कांदा भजी बनवत असतो. आज आपण कांदा भजी कुरकुरीत, क्रिस्पी आणि पाण्याचा वापर न करता ही कांदा भजी बनवलेली आहेत. त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. कांदा भजी बनवण्यासाठी आपण ना इथं कांदा चिरून घेतलेला आहे आणि चिरताना बघा आपण थोडासा कांदा ना लांबता चिरून घेतलेला आहे, म्हणजे हे जी भजी ना छान होतात त्याच्यामुळे मी असा लांबता चिरून घेतलेला आहे. दोन ते तीन ना मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. चवीनुसार आपण ना त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून पहिल्यांदा आपण ना हा कांदा पंधरा मिनिट तसाच ठेवणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, कांद्याला पाणी सुटेल आणि कांद्याला जर पाणी सुटलं की नंतर मग आपल्याला काय करता येईल, त्याच्यामध्ये पीठ मिक्स करता येईल. त्यामुळे काय करायचं, आपल्याला ना कांद्यावरती मीठ टाकून पंधरा मिनिट कांदा तसाच ठेवायचा आहे. त्यामुळे कांद्याला बघा असं भरपूर असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा ना हिंग पावडर घालून घेणार आहे. हिंग पावडर पोटासाठी चांगली असते म्हणून हिंग पावडर घालायची आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची, त्यामुळे भजी चवीला खूप छान लागतात. एक चमचा आपल्याला बडीशेप घालायची आहे. बडीशेपमुळे काय होतं, भज्याला एक छान असा वास येतो आणि भा भजी चवीला पण छान लागतात, त्याच्यामुळे आपण बडीशेप घातलेली आहे. एक चमचा ओवा आणि जाडसर वाटलेली आपण हिरवी मिरची आणि लाल मिरची पण घातलेली आहे. आणि आपल्याला थोडंसं जिरंही घालायचं आहे. जिरं पण बघा असं थोडंसं चोळून घालायचं, त्यामुळे भज्यामध्ये ते छान लागतं, त्याच्यामुळे आपण थोडंसं जिरं चोळून घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मी चमच्याने मिक्स करून घेतलं. पहिल्यांदा ना आपल्याला त्याच्यावरती तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे भज्याला एक कुरकुरीतपणा येतो, त्याच्यामुळे आपण थोडंसं तांदळाचं पीठ आणि नंतर बेसनचं पीठ घालून घेतलेलं आहे. बेसनचं पीठ घालून घ्यायचं. अर्धी वाटी एवढा आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि तीन चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा तांदळाचं पीठ घालून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं, भजीना आतून चांगली कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात, त्याच्यामुळे आपण तांदळाचं पीठ घालून नंतर बेसनचं पीठ घातलेलं आहे. असं आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आणि थोडंसं बेसनचं पीठ कमी वाटत होतं म्हणून नंतर बघा मी एक चमचा एवढं बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि मिश्रण आपण इथं मिक्स करून घेतलेलं आहे. जे भज्यासाठी जे मिश्रण आपल्याला पाहिजे होतं ना तेच आपलं तयार झालेलं आहे. तेलामध्ये आता आपण भजी सोडून घेणार आहे. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत जर भजी पाहिजे असेल तर तुम्ही मोकळं मोकळं पीठ सोडू शकता तेलामध्ये. आता इथं आपण गोल भजी तयार करणार आहे, त्याच्यामुळे मी पिठाचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आपण तेलामध्ये सोडणार आहे. मिडियम फ्लेमवरती इकडं आपण तेलही गरम करून घेतलेलं आहे. मिडियम फ्लेमवरतीच आपल्याला तेल गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये आता इथं आपण बघा भजी सोडून घेणार आहे. अशा आपल्याला ना भजी एक एक करून तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि मिडियम फ्लेमवरतीच ते आपण आता तळून घेणार आहे. मिडियम फ्लेमवरती जर आपण तळून घेतली तर भजी काय होतील, चांगली तळल्याही जातील आणि ते खाताना पण छान लागतात. त्याच्यामुळे आपल्याला भजी तळताना ना मिडियम फ्लेमवरतीच तळायचे आहे. आणि नंतर बघा भज्याची आपल्याला जी साईड थोडीशी कच्ची वाटते ना ती साईड अशी झाऱ्याच्या साह्याने ना आपल्याला पलटवायची आहे. भजी तळत असताना ज्या भज्यांची साईड थोडी कच्ची वाटते ना ते लगेच बघा इथं मी झाऱ्याने पलटवून घेते. असे आपल्याला भजी तळायचे आहेत, कारण आपण भजी सोडताना सगळी एकदाच नाही सोडत तेलामध्ये, आपण एक एक सोडत असतो ना, त्यामुळे काय होतं पहिलं तळलं जातं जास्त आणि दुसरं कमी असं होतं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, भजी तळताना ना त्याची साईड सतत पलटून तळून घ्यायची आहे, तरच जे भजी आहेत ना ते आतून चांगली तळल्याही जातात, कुरकुरीत अशी पण होतात आणि चांगली तळली की ती खायलाही छान लागतात. त्याच्यामुळे आपल्याला भजी चांगली तळून घ्यायची आहेत. आता इथं आपण तीन ते चार मिनिट मिडियम फ्लेमवरती चांगली भजी तळून घेतलेली आहे. आता आपण काढून घेऊया. बघू शकता एकदम मस्त अगदी आपली ही भजी तयार झालेली आहेत कांदा भजी. आपण नंतरही तेलामध्ये कांदा भजी इथं सोडून घेणार आहे. दुसऱ्यांदा पण बघा आपण त्याच पद्धतीने ना कांदा भजी तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. तेलामध्ये आपण जेव्हा भजी सोडतो ना तेव्हा आपल्या गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, कारण मिडियम फ्लेमवरती ना भजी चांगली तळल्या जातात आणि ते चांगली तळल्या गेल्या तर ते खाताना पण छान लागतात आणि त्याचा त्रास पण होत नसतो. त्याच्यामुळे आपल्याला मिडियम फ्लेमवरतीच हे भजी तळून घ्यायचे आहे. जर आपण फुल फ्लेमवरती जर भजी तळून घेतली तर पीठ ना आतून कच्चं तसंच राहतं, त्याच्यामुळे आपल्याला ते भजी खाल्ल्यानंतर त्रास होतो. त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, लो पण नाही ठेवायची. लो फ्लेममुळे काय होतं, भजी जास्त तेल पितात आणि भजी तेलकट होतात. त्यामुळे इथं आपण मिडियम फ्लेमवरती भजी तळून घेतलेली आहेत. हे पण बघा भजी मस्त अगदी तळलेले आहेत आणि भजी तळल्यानंतर मस्त असा भज्याला कलरसुद्धा आलेला आहे. हे कांदा भजी ना चवीला खूपच छान लागतात. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने ना रेसिपी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.